इथे आंगेवाडा इथे डब्ल्यू सी एलनी एकोणीसशे त्र्याण्णव ला जवळजवळ छप्पन हेक्टर जमीन अधिग्रहण केली आणि जमीन अधिग्रहण करून आज त्या जमिनीवरती त्यांनी कुठलाच डब्ल्यू सी एलचा प्रोजेक्ट आणलेला नाही आहे. ती जमीन तशीच पडलेली आहे, तिथे पूर्ण जंगल तयार झालेलं आहे आणि त्या छप्पन हेक्टर जमिनीला लागून तीस हेक्टर जमीन ही आताही पेंडिंग पडलेली आहे. तीस हेक्टर जमीन आता सुद्धा पेंडिंग पडलेली आहे आणि त्या तीस हेक्टर जमिनीमध्ये जाण्यासाठी कुठल्याच प्रकारचा रस्ता नाही आहे. ती तीस हेक्टर जमीन आज पडीत आहे. तिथे जर शेतकरी त्या जमिनीच्या जमिनीमध्ये काही उत्पादन घेण्यासाठी काही क्रॉप जर पेरलं तर डब्ल्यू सी एलच्या चारही प्रकारच्या धुळामुळे, जाणाऱ्या ट्रकच्या वाहनामुळे, रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये जे ट्रक खाली करतात आणि रेल्वे लोड करतात त्यांच्या धुळामुळे त्या पीक पूर्ण सत्यानाश होतो आणि त्या शेतकऱ्यांना कुठलाच जाण्यासाठी रस्ता नाही आहे. त्यांना ना त्या रस्त्यामध्ये जाऊन इलेक्ट्रिसिटी त्या शेतामध्ये नेता येत ना कुठल्याच प्रकारच्या त्यांना तिथे शेती करता येत. तर ते तीस कुटुंब तीस हेक्टरवरती शंभर कुटुंब अवलंबून आहे. आज त्या तीस कुटुंबावर उपाशी मरण्याची वेळ आली आहे डब्ल्यू सी एल मुळे. आतापर्यंत एरियापर्यंत गेलेले आहे, ते सीएमडी पर्यंत गेलेले आहे, जीएम पर्यंत गेलेले आहे आणि आपले याच्यापर्यंत जे माजी आमदार होते सुनील केदार यांच्यापर्यंत गेलेले आहे. पण त्यांनी फक्त वर्ष दोन वर्ष याच्यानंतर या सगळ्या जमिनी घेणार आहे. आणि आता आम्ही जेव्हा मागच्या वेळेला माननीय आशिष बाबू देशमुख यांच्या माध्यमात त्यांना भेटलो सीएमडी ला, तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ही जमीन आता जे वाढीव प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये आम्ही घेऊ. ते प्रत्येक वेळेला असे नवीन नवीन कारणं सांगतात, पण ते जमीन काही घेत नाही. आज त्या जमीन जर घेतली नाही तर तिथे शेती करायची कशी? ते कोणत्याच उपयोगाची जमीन नाहीये. किंवा मग त्यांनी त्या त्यांचा जो आम्हाला रस्ता द्यायला पाहिजे किंवा तिथे इलेक्ट्रिसिटी द्यायला पाहिजे, पाण्याची उपलब्धता करून द्यायला पाहिजे, जेणेकरून ते शेतकरी शेती करेल.
त्यांचा गडबड म्हणून त्याच्यामुळे.